अतिशय अभ्यासू आणि सद्य परिस्थितीवर, सत्य परिस्थितीवर समाजात जे रोज घडतं त्याचं बारीक अवलोकन करून, निरीक्षण करून तीच नेमकी वेदना, ती नेमकी व्यथा जे आपल्या कवितेत मांडतात. खरं तर त्यांची वाणी अतिशय उगवती आहे. त्यांना ऐकताना मला मनस्वी आनंद होतो. नवे नवे जालनाही त्यांच्या कवितेची वाट पाहतो. असे ते आदरणीय दाते सर यांना विनंती करतो की त्यांनी आपली या ठिकाणी रचना सादर करावी.
आत्ता थोडंसं या बाजूला यासाठी येतो की पडद्याआड जास्त राहणं हा माझा स्वभाव नाही आणि जे काय प्रतिभेचं खुल्लम खुल्ला असलं पाहिजे. दादा आणि सर्व जे काय उरले सुरले रसिक श्रोते, जसं संतुलित आहार असावा लागतो तसा आचार विचार आणि प्रतिभाही संतुलित असावी लागते. माझ्या माहितीप्रमाणे सकाळच्या सत्रामध्ये जे काही विचारमंच होता आणि चर्चासत्र होतं त्यात खेडेकर सर संतापासून तर आता वसंतापर्यंत आपण येऊन ठेपलेलो आहोत. आणि कारल्याची भाजी आणि भोपळं नियमित जर बायकोनं ताटात वाढलं तर ते व्हिटॅमिनयुक्त असलं तरी चवीला बरं वाटत नाही. आणि ती जबाबदारी ओळखून मी आज थोडंसं तुम्हाला फारसं डोक्याला ताण न देणारी रचना निवडली. त्याच्या आधी ही रचना कोणत्या वाटेने जाते तुम्हाला सांगतो. वाट कळाली म्हणजे पायात काठी मोडत नाहीत. तर इलाई जमादारांनी एके ठिकाणी असं लिहिलंय बघा, चिते सारखे जाळ मला, चिते सारखे जाळ मला वा फुलाप्रमाणे माळ मला, चिते सारखे जाळ मला वा फुलाप्रमाणे माळ मला, आजाऱ्याला औषध तारी, आजाऱ्याला औषध तारी, तशीच तूही गुणकारी, समज हवे समज हवे तर पथ्य मला, पथ्यासम सांभाळ मला. आणि या व्यासपीठाची काही पथ्य सांभाळून माझी कविता त्या वाटेने नेतोय दादा. आता ही माझी कविता एकट्याची नसते, ती विवंचना आहे तुमच्यातली आहे. फक्त तुम्हाला व्यक्त करता आली नसेल किंवा करायचं वय गेलं असेल, मी ते निघून जाण्याच्या व्यक्त करतोय आपल्या सर्वांच्या वतीनं प्रातिनिधिक, एवढंच त्याचा अर्थ समजावा. विवंचना, विवंचना माझी ही गजऱ्यासोबत माळून बघ. म्हणजे आता तिचा गजरा किती यांना भरलेला असेल त्याचे काही अंदाज बांधू नका. विवंचना माझी ही गजऱ्यासोबत माळून बघ, मंद मंद स्वतःलाच उदबत्तीसारखं जाळून बघ.
विवंचना माझी ही गजऱ्यासोबत माळून बघ, मंद मंद स्वतःलाच उदबत्तीसारखं जाळून बघ. ऐकणार नाहीच मन तुझंही, मन हे फार द्वाड असतं, ऐकणार नाहीच मन तुझंही, एकदा मला टाळून बघ. ऐकणार नाहीच मन तुझंही, एकदा मला टाळून बघ. देऊ काय कारण या बेचैनीचं, देऊ काय कारण या बेचैनीचं, एकदा स्वतःलाच निहाळून बघ. विवंचना माझी ही गजऱ्यासोबत माळून बघ. पुढचं कडवं शेवटाकडे येऊयात. गंध मंद हा यौवनाचा, गंध मंद हा यौवनाचा, तू तुलाच उगाळून बघ. गंध मंद हा यौवनाचा, तू तुलाच उगाळून बघ. प्रलय होतील चोहीकडे, एकदा नजर रोखून बघ. प्रलय होतील चोहीकडे, एकदा नजर रोखून बघ. धन्यवाद.